सध्या मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांची मराठवाड्यात शांतता रॅली सुरू आहे. सगळे सोयरे अध्यादेश काढावा, ओबीसीमधून मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावं यासारख्या विविध मागण्या मराठा समाजाने केल्या आहेत. त्यासाठी जरांगेंनी उपोषणं केली, अनेक वेळा सरकारला अल्टिमेटम दिला, अगदी मुंबई सुद्धा गाठली. मात्र तरीही आरक्षणाचा प्रश्न काही सुटला नाही आणि म्हणूनच जरांगेंनी आता शांतता रॅलीचा पर्याय हाती घेतला आहे. जरांगेंचे समर्थकही आता आक्रमक झालेले दिसत आहे. जरांगेंच्या शांतता रॅलीमध्ये काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे सहभागी झाले. मात्र मराठा बांधवांनी त्यांनाच घेराव घातला. खासदार असल्यामुळे आरक्षणाबाबत काळेंनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा बांधवांनी केली आणि आरक्षणाच्या प्रश्नाबाबत काळेंना जाब विचारला. यावेळी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले होते, त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती पाहायला मिळाली. या सगळ्या परिस्थितीनंतर खासदारांना मात्र रॅलीतून काढता पाय घ्यावा लागला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.